लोकसभा निवडणुकीतील अपक्ष म्हणून दाखल केलेली उमेदवारी विशाल पाटील यांनी मागे घ्यावी यासाठी काँग्रेस आणि उबाठा शिवसेनेकडून राजकीय दबाव आणण्याचे मोठे प्रयत्न आज दिवसभर सुरू होते. सोमवार दुपारनंतरच महाविकास आघाडीत होऊ घातलेली बंडखोरी टाळणार की चुरशीची लढत होणार हे आता स्पष्ट होणार आहे. महाविकास आघाडीतून काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष विशाल पाटील उमेदवारीसाठी अखेरपर्यंत प्रयत्नशील होते. त्यांच्या उमेदवारीसाठी जिल्ह्यातील काँग्रेसचे सर्व नेते एकजुटीने प्रयत्नशील असताना जागा वाटपात सांगलीची जागा उबाठा शिवसेनेला मिळाली. यामुळे शिवसेनेने चंद्रहार पाटील यांना उमेदवारी देऊन त्यांची उमेदवारी ही आघाडीच्या सर्व नेत्यांना सोबत घेऊन दाखल केली. दरम्यान विशाल पाटील यांनीही काँग्रेस आणि अपक्ष उमेदवारी दाखल केली असून काँग्रेसचा एबी फॉर्म नसल्याने आता अपक्ष उमेदवारी रिंगणात आहेत. पाटील यांनी अपक्ष उमेदवारी मागे घ्यावी यासाठी काँग्रेस आणि उबाठा शिवसेनेच्या वरिष्ठ नेत्यांकडून जोरदार प्रयत्न आज दिवसभर सुरू होते. काँग्रेसचे ज्येष्ठ नेतेही विशाल पाटील यांच्याशी आज चर्चा करणार असल्याची माहिती मिळाली. अपक्ष उमेदवारी मागे घेतली तर विधान परिषद अथवा राज्यसभा सदस्य होण्याची संधी देण्याची तयारीही दर्शवली जात आहे. मात्र विशाल पाटील यांनी अपक्ष मैदानात राहावेच असा कार्यकर्त्यांचाही प्रचंड दबाव असून आघाडीच्या प्रस्तावाला अद्याप पाटील यांच्याकडून होकारार्थी प्रतिसाद मिळाला नाही. उद्या उमेदवारी मागे घेण्याची अंतिम मुदत असून दुपारी 3 वाजेपर्यंत यावर चर्चा सुरूच राहणार आहे. महाविकास आघाडीतील विशाल पाटील यांची बंडखोरी होती की नाही, बंड थंड होते की नाही याकडे जिल्ह्यातील सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे.
केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे सेलेरिओ, वॅगनार, ऑल्टो K10, espresso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड 100% कर्ज आणि शेतकरी बंधूंना 6 माही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क 9172212223.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.
महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्लॉटिंग प्रोजेक्ट असलेल्या जगवार सिटीमुळे आटपाडीच्या शहरीकरण आणि आधुनिकीकरणाला निश्चितच हातभार लागेल. नाविन्यपूर्ण रचना हे जगवार सिटीचं बलस्थान आहे. आधुनिक अभिरुची संपन्न जीवनशैलीचा सुखद अनुभव देऊ करणाऱ्या जगवार सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा.
रिअल इस्टेट क्षेत्रात अग्रेसर असलेल्या व्हीएनएस ग्रुपनं जगवार सिटीच्या निर्मितीतून गुणवत्ता आणि ग्राहक हिताप्रती असलेली आपली कटिबद्धता पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे. आटपाडी येथेच साकारलेल्या गोविंद पार्क या पहिल्या प्रोजेक्टच्या अभूतपूर्व यशानंतर कंपनीने जगवार सिटीचं नियोजन हाती घेतलं आहे. येथे प्लॉट बुक करण्यास इच्छुक असणाऱ्या आमच्या सन्माननीय ग्राहकांनी गोविंद पार्कला अवश्य सदिच्छा भेट द्यावी आणि आमची विश्वासार्हता जरूर तपासावी. जगवार सिटीला आपली पसंती देणारे प्रथम 150 भाग्यवंत आकर्षक बक्षिसांचे मानकरी ठरणार आहेत. यामध्ये पहिलं पारितोषिक टाटा नेक्सॉन, दुसरं पारितोषिक मारुती स्विफ्ट, तिसरं पारितोषिक वॅगनार, चौथं पारितोषिक ऑल्टो, पाचवं, सहावं आणि सातवं पारितोषिक बुलेट आणि आठवं आणि नववं पारितोषिक होंडा ॲक्टिवा अशी क्रमवारी असेल. म्हणजे आकर्षक बक्षिसांची जणू लयलूटच. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा 7875361112 किंवा 9146561112.